सुंदर अक्षर हा विद्यार्थ्यांचा दागिना, प्राचार्य आर पी पाटील. चंदगडच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सुंदर हस्ताक्षर कार्यशाळेचं आयोजन. तालुक्यातील दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
सुंदर अक्षर हा विद्यार्थ्यांचा दागिना असून विद्यार्थी दशेपासूनच अक्षर सुधारण्यासाठी सराव करावा. नियमित सराव हेच सुंदर अक्षराचे गमक आहे, असे प्रतिपादन चंदगड येथील दी न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य आर पी पाटील यांनी केले. विद्यालयात उन्हाळी सुट्टीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सुंदर हस्ताक्षर कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. चंदगड येथील न्यू इंग्लिश स्कूल संकुलात आठ दिवसाची मोफत सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. परीक्षेनंतरच्या सुट्टीत विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी या प्रकारची कार्यशाळा उपयुक्त असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय साबळे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सुंदर हस्ताक्षराचे फायदे तसेच खराब अक्षरामुळे होणारे तोटे मान्यवरांनी आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना कथन केले. कार्यशाळेत अक्षरगुरू व्ही के गावडे आणि कमलेश कर्णिक यांनी अक्षरांची लांबी, रुंदी आणि उंचीबाबत शास्त्रोक्त पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या आठ दिवसाच्या कार्यशाळेला तालुक्यातील दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. कार्यक्रमाला जे जी पाटील, टी व्ही खंदाळे, रवींद्र कांबळे, शरद हदगल, सागर कुंभार उपस्थित होते. सूत्रसंचालन एम व्ही कानूरकर यांनी केले. बी आर चिगरे यांनी आभार मानले. यावेळी विद्यासंकुलातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.